नमस्कार, Shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं बटाट्याचं आणि रताळ्याचं व्यवस्थापन मी कसं केलेलं आहे. त्याला एका गोणीमध्ये मी लावलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि छोटे छोटे होल करून मी वेल त्याच्यामध्ये घातले होते बा. आणि इकडं पण तुम्हाला दाखवते, मस्त याच्यात मी वेल घातले होते. आणि हे बा किती मस्त हे आलेलं आहे. तर हे बा त्याच्यात आहे ना बटाटे पण लावलेले आहेत. आता छोटे छोटे बटाटे लागायला लागलेले. हे बा छोटेसे बटाटे पण लागायला लागलेले आहे आणि खाली रताळे पण लागायला लागलेले. तुम्ही बघू शकता हे किती रसरशीत आलेलं आहे. हे बटाट्याचे झाडाई वरती म्हणजे एवढं वरती रसरशीत दिसते आपल्याला, हे खाली पूर्ण बटाटे उतरल्यावर किती छान दिसणार हे तुम्ही बघू शकता. आणि रताळ्याचं पण मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने मी ते गोणीत लावलेले. हे बघा, तुम्हाला दिसतं इथं गोणीला इथं होल करून आहे ना, इथं असं होल करून त्याच्यातून वेल खोसून दिला होता आतमध्ये. आणि हवा आता किती भराभरा हा वेल झालेला आहे, किती छान मस्त यांनी ग्रो केलेलं आहे. याच्यात काय काय टाकायचं आहे ना ते तुम्हाला मी सांगते. पहिल्यांदी मी याच्यात खाली टाकलेला आहे वाळलेला झाडाचा पाला आधी याच्यात टाकून घेतला आणि नंतर टाकले मी त्याच्यात शेणखत आणि माती. ह्या दोन तीन गोष्टी मी याच्यात एकत्र करून हे व्यवस्थापन केलेलं आहे किंवा नियंत्रण काही पण तुम्हाला म्हणता येईल. आणि हे एकत्र एका गोणीमध्ये लावलेलं आहे. आपल्याला बाजारात ग्रो बॅग पण भेटतात, पण मी हे घरच्या घरी एक गोणी होती उरलेली, म्हणजे खताची गोणी होती, त्याच्यातच मी हे केलेलं आहे. म्हणजे याला 1 रुपयाचा पण खर्च आलेला नाही. आणि मोड आलेले बटाटे याच्यात लावलेले. आणि रताळ्याचा वेल आमच्याकडे अवेलेबलच असतो कंटिन्यू, तो मी गोणीत लावलेला आहे ह्या वर्षी. आपण बघू आता याचं उत्पन्न कसं निघतं किंवा किती याच्यात निघतात ते आता मी तुम्हाला सांगणंच. हार्वेस्टिंगच्या वेळेस मी व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यात मी तुम्हाला दाखवीन का याच्यामध्ये कशी ग्रो आहे किंवा किती छान हे बटाटे मस्त पोचलेले आहेत. आणि एकदम भुसभुशीत आहे खाली, त्याच्यामुळे नाही बघा तुम्ही बघू शकता किती छान. वरून पण मी काही खोसले आणि असे कडीकडीना साईड साईडना पण काही खोसलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि किती रसरशीत हे मस्त रेडी झालेलं आहे हे बा.